सन्मान्य सदस्य विनोद अग्रवाल जी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, नगर विकासाच्या मागणीच्या संदर्भाने आज गोंदिया शहरामध्ये घाणीच्या एवढं साम्राज्य आहे अध्यक्ष महोदय, कारण कचरा उचलला जात नाही, डम्पिंग यार्डकरता कोणती जागा नाही, कचऱ्याच्या विल्हेवाट लावण्याकरता जागा नाही, त्याच्यावर प्रक्रिया करण्या प्रक्रिया करण्याकरता कोणती जागा नाही. आणि म्हणून आम्ही अनेकदा शासनाला विनंती केलेली आहे, कचऱ्यावर प्रक्रिया प्रक्रिया करण्याकरता त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. दररोज कचरा उचलण्याकरता जी यंत्रणा लागते ती यंत्रणा आमच्याकडे नाही, कारण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जेवढे कामगार लागतात तेवढे कामगार नाही, ती पदं भरली पाहिजे. त्यासोबत आज मोठ्या प्रमाणामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या गोंदिया शहरामध्ये आहे. आमच्या वैनगंगा नदीवरून पिण्याच्या पाण्याची योजना आहे, परंतु त्या ठिकाणी आपल्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बांध नसल्यामुळे त्या ठिकाणी आपण पाणी लोकांना पुरवू शकत नाही आणि म्हणून डांगुर्ली येथे बॅरेज बांधण्याची सुद्धा मागणी मोठ्या प्रमाणामध्ये गोंदिया शहरवासियांची आहे. अध्यक्ष महोदय, गोंदिया शहरामध्ये अनेक गोंदिया शहराच्या मध्यभागामध्ये अनेक तलाव आहेत, परंतु शहराची सर्व गंदगी त्या ठिकाणी जात घाण जात असल्यामुळे या सर्व तलावांचे सौंदर्यीकरण करणे, त्यांचे सर्व उपसा करणे याची सुद्धा गरज आहे. अध्यक्ष महोदय, आज गोंदिया शहरामध्ये सिटी सर्वेचे काम सुरू आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये गोंदिया शहरामध्ये लोकांना ज्या जागेमध्ये राहतात अनेक दिवसापासून राहतात, त्यांचे मालकीचे पट्टे त्यांना मिळालेले नाही, परंतु हे सिटी सर्वेचे काम फार संथ गतीने सुरू आहे आणि याला कुठंतरी अजून गती देण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, आपल्या इथं आज जो दोन तीन दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आणि प्रत्येक वर्षी या पाण्याच्या पावसाळ्यामध्ये पूर्ण शहर हा पाण्याखाली येतो, कारण पाण्याच्या निचऱ्याकरता आवश्यक नाले असतील, गटारे असतील, यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेले आहेत आणि जोपर्यंत आपण हे अतिक्रमण काढणार नाहीत, हे गटारे नाले बांधणार नाही, तोपर्यंत हा प्रश्न सुटू शकणार नाही आणि म्हणून याकडे सुद्धा विशेष लक्ष देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. आज मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय जागेवर अतिक्रमण झालेले आहेत, या जागेवर अतिक्रमण काढून आवश्यक सुविधांकरता ही जागा मोकळी करून ज्या ज्याकरता आवश्यक आहे त्या त्याकरता ही जागा वाटप केली पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यासोबत आज आणि अनेक लोकांना अनेक दिवसापासून राहत असताना सुद्धा त्यांना त्यांचे अतिक्रमण नियमित करण्यात आलेले नाही. शंभर शंभर वर्ष जुने लोकांचे अतिक्रमण आहेत आणि म्हणून त्यांना स्थायी सनद त्यांना पट्टे देण्याची विनंती सुद्धा आपल्या माध्यमातून मी करत आहे अध्यक्ष महोदय. यासोबतच आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आज आमच्या गोंदिया हा मध्य प्रदेशाला लागून आहे, आपल्या महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर हा वसलेली आमची विधानसभा आहे अध्यक्ष महोदय. आणि आमच्या रोटीबेटीचे व्यवहार हे सर्व मध्य प्रदेशमध्ये असलेल्या लोकांसोबत आहेत, परंतु दोन्ही मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या आमच्या गोंदियाच्या सीमेवर वैनगंगा आणि बाघ नदी ही वाहत असते आणि म्हणून इकडे तिकडे जाण्याकरता या ठिकाणी कटंगटोला ते पानगाव, बनाथर ते मुंडेसोरा या ठिकाणी एक पूल बांधण्याची विनंती आज या ठिकाणी सार्व सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. मागे मी त्यांना सुद्धा बोललो होतो, ते सकारात्मक आहेत. आज या लोकांना एक एक किलोमीटर अंतरावर तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटर फेरा करून जावे लागते अध्यक्ष महोदय, आणि म्हणून हे सुद्धा पूल बांधण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. त्यासोबत आज मोठ्या प्रमाणामध्ये या नदीकाठच्या गावामध्ये मग तो आपला तेडवा असेल, मराठोला असेल, किनी असेल, आपला देवरी असेल, काटी, कासा, पुजारी टोला, बनाथर, कटंगटोला, वडेगाव आणि या सर्व भागामध्ये जोडण्याकरता आज आपल्याला त्या ठिकाणी उंच पूल बांधण्याची गरज आहे, जेणेकरून जेव्हा कारण अध्यक्ष महोदय आपल्या फक्त महाराष्ट्रामध्येच पाऊस आला तर नाही, कारण आपल्या वरच्या भागाला मोठा एक संजय सरोवर बांध आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा जरी अतिवृष्टी झाली तर अनेक वेळा म्हणजे पूर्ण पावसाळ्यामध्ये तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा, पाच पाच सात सात दिवस यांचा संपर्क तुटतो आणि प्रभावी आरोग्यसेवा किंवा कोणत्याही अशी गोष्ट आली त्याप्रमाणे देऊ शकत नाही आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा पूल बांधण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि यासोबतच आज मोठ्या प्रमाणामध्ये आज शहरामध्ये आज जे युवक आहेत त्यांच्याकरता रोजगाराचा एक सुद्धा मोठा गंभीर प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि आमच्या गोंदियाला लागून एम I D C आहे, परंतु एम I D सीमध्ये आता पर्यायी जागा उरलेली नाही आणि म्हणून जे लघुउद्योग आहेत, एम ई सी बीचे उद्योग आहेत, यांच्याकडून सुद्धा नवीन एक एम I D C आपण बांधण्याकरता निश्चितपणे प्रयत्न करणे गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. त्यासोबत आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शहरातील भागामध्ये ड्रग्सच्या प्रमाण म्हणजे जे सिंथेटिक ड्रग आहे त्याचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि यावर सुद्धा आज काय उपाययोजना करता येईल ती उपाययोजना ज्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे ती होत नाही आहे. आणि आज बेरोजगार युवक आपल्या सर्व व्यसनाच्या आधारे जात आहेत आणि म्हणून याच्यावर सुद्धा सुद्धा गंभीरतेने विचार करण्याची आज आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि अशा प्रकारे आज आमच्या इथं शहराच्या पाण्याची व्यवस्था असेल किंवा घनकचऱ्याची व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गड्डे आहेत, रस्ते बांधण्याची आवश्यकता आहे आणि गोंदिया शहराचा विकास करण्याकरता अनेक ठिकाणी मॉर्निंग वॉक करता आणि त्याचप्रमाणे गार्डन असतील हे बांधण्याकरता शासनाच्या माध्यमातून प्रयत्न व्हावे एवढीच विनंती करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद.